चला, काय चाललंय शुभ्रा? काय करते आजी? बेसन पोळी का ती? चला तर मंडळी, या पोहे खायला. हाय. आणि आमची शुभ्रा आज दिवसभर झोपलेली नाही. छान असं मस्तपैकी गवत काढलं दिवस मावळेपर्यंत. हा राहू द्या, शेंगदाणे टाकायचं ध्यानात नाही. असू द्या, कसं केलं पोहे छान असं. तर सगळं आहे याला, फक्त जिरीन कढीपत्ता नाही आणि आईंच्या ध्यानातच नाही शेंगदाणा टाकायचं. तर असू द्या, <coughs> नाही काय आम्हाला असंच आवडतात. मी करते त्यावेळेस टाकते टोमॅटो शेंगदाणा, पण आईच्या ध्यानात नाही, टोमॅटो काय घरात नाहीच. तर असू द्या, जी काय असेल अवेलेबल त्याच्यात असे गरमागरम पोहे, मिरची, कांदा, कढीपत्ता बी टाकलाय की.
टाकलंय आपल्या झाडाला मागूशी.
कुठं होता? हम्म माग सत्ता इकडं हो. पोहे, मीठ, मी इकडे मी म्हणते तसं म्हण. पोहे, मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरची, कांदा, हळद, छान असे पोहे तयार. हा, एक, दोन, तीन, चार, पाच नाही चार म्हणाली, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. Very good, good girl. Shubhra Amol Jadhav, राहणार गुजुबावी. म्हण ग. चला तर शुभ्रा म्हणती एक ए बा तसं करू नाही, हो खिडकी लावून घे आणि छान असं मस्तपैकी लावून घे. हो हो, तू वे वेडीच आहे पहिल्यापासून, थुकली म्हणते. आणि तुम्हाला मी दाखवते, मला कपडे आणून इकडं वाळत टाकायचे ते. आणि गवत काढलंय मी छान असं. तो का मांजूर कुणाच तरी आहे. ह्या का हिथनं असंच इकडून असंच मस्तपैकी गवत काढलंय, चमेलीला इकडंच टाकलंय आणि एवढंच राहिलंय. तर ही पण काढून घ्यायची सकाळनं. तुम्हाला जवळून दाखवती, धुणं आणाय जाती. रडू नाही, होक होक. हिता कपडे आणाय आली, म्हणलं तुम्हाला अगोदर दाखवावा छान असं मस्तपैकी. आता काय अडचण नसल्यामुळे भीती वाटत नाही. इकडून असं छान असं गवत काढलंय आणि ही एवढं बाकी आहे, एवढं काढायचंय. कपडे नेते अगोदर काढून.
जिथं आई तिथं शुभ्रा, जिथं तुम्ही तिथं आम्ही, असं काम आहे. जिथं माणसं जात्यान तिथं आमची शुभ्रा नाही आली असं होतच नाही. तर चला ही खुर्चीच घेऊन जाते, म्हणजे तिथं वाळाय टाकावं लागणार आहे, अजून काय वाळलं नाही. तुळस पण आली छान अशी मस्तपैकी हिरवीगार. तर कपडे ठेवली सगळी इथं आणि वाळायला टाकते आता अगोदर. आणि झाले पोहे, चल शुभ्रा खायला. जेवायचा टायमिंग. <laughs> कोणाला बोलवती? आप्पाला. हो का, आप्पाला बोलव. दे तिला, तिला भरवते म्हणजे. ते शुभ्रा छान असे गरमागरम पोहे खायला या सगळेजण. आज काय जेवणाचा बेत नाही, दोन अडीच चपात्या येतं. शुभ्राची अर्धीशी चपाती, एक एक चपात्या पोहे खायचं. तर हाय इकडं बाहेर पटांगणाला बसून खायचं छान असं. चला शुभ्राचं आवरलं. शुभ्रा कुठं चालली? कुठे चालली तू? शाळेत, स्कूलला. हा स्कूल म्हणजे शाळा. चमेली घेऊन शाळेत चालली या. म्हणलं काढा छान असा व्हिडिओ छानपैकी. चला तर तिथे गेल्यावर बघू. होय हो नाही ही शाळा आहे अशी. इथं आमच्या पल्लवी आंटीचं आणि अगोदर ही राहत होत्या अनिता आत्या, पल्लवी काकी आणि अनिता आत्या, त्यांचं घर आहे. आणि इकडून असं का ही शाळा आहे, कंपाऊंड आहे ती. इथं आहे ती चारलता काकीचं घर आहे. अशी घर आहे इथं छान अशी मस्तपैकी. तुम्हाला म्हणलं आज शाळेचा परिसर दाखवा. शुभ्राला घेऊन चालले शाळेत. सगळं आवरले, कपडे धुवायच्यात, गुरांना पाणी लावायचं आणि भांडी घासायच्यात. स्वयंपाक आईंनी केला, भाकरी आणि वाटाण्याची भाजी छान अशी. आणि मी तर गुरांचं दोनदा शेण झालवट, अजून ही खायला पाणी. कोण आलंय? शुभ्राची फ्रेंड आली आहे. हो इकडं कुठं आली? पाटी धुवायला. हा ये धुवून. तर हो का, पुणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधव वस्ती. ही चौथीपर्यंत शाळा आहे आणि ही अंगणवाडी आहे. सगळेजण तिची वाट बघते शुभ्राची. कोण आलंय? शुभ्रा आली आहे का? शुभ्राला सोडून आले शाळेत. शुभ्रा रडेल म्हणून पळत पळत गपचूप आली तिला नादी लावून. तशी रडत नाही ती, दोन तीन दिवस झालं पण. हाय नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तुम्ही म्हणताल तर कसं आवरले चकाचक, बरं वाटतंय आज सगळं व्यवस्थित छान असं आवरून ठेवलंय. दोन तीन दिवस काय आवराय.
मटकी अहो, ही बांधून ठेवायची राहिली मटकी, कपडाच नाही मटकी बांधायला, फडक म्हणजे कपडा. तसं आवरले, भांडी भिंडी सगळं लावून ठेवलं, काय नाही मागं ठेवलं शिल्लक. आणि जेवण पण केलं छान, अशी वाटाण्याची भाजी केली, फ्रीजमध्ये ठेवली भाजी. आणि डिम लाईट आहे, बाहेर असं वातावरण झालं मस्तपैकी. आणि इकडं बघा रात्री गवत काढलं ना तर झालं पण काम पण हक मस्त असं. काय चाललंय तुम्ही म्हणसाल तर कोबा करायचं काम झाला का आपा कोबा?
कोबा करायचा अजून, थोपटायचंय.
ही काढलं झाड इथलं मुळ्यापासून निघलं का का नाही?
काढलं राहिली थोडी मुळी पण.
नाही काय त्याचं होईल की चट निघल. तर ही कोबा करायचं असं छानपैकी काम चाललंय, म्हणलं दाखवा. आज लगेच कुठला व्हायला कोबा?
ते अजून ही चोपायचे,
पाणी मारायचं, चोपायचं, ही सगळी कच टाकायची का इथं?
किती काढायचं, पाणी मारायचं.
ही खडू कसला
हा ती मुरम पुढं तिकडा इकडून टाकायचं.
सगळीकडे टाकायचा, टेंग करायचा इथं, कारण की गाडी चढवायची वर ह्याच्यात. ही खास करून गाडीसाठी शेड केले आणि कमीच बारकं केलं, एवढं मोठं वय आपा गाडीला.
ट्रॅक्टर आहे, टायली आहे, गाडी
ट्रॅक्टर, टायली,
टायली अजून काय आणता?
आहे.
विमानतळातलं विमान आणता का? एवढं टायली नेऊन बसता का?
ट्रॅक्टर, टायली, दोन गाड्या, एक चार चाकी, सगळं बसलं पाहिजे हा. असं कडक कोपऱ्याने असं ओपन ठेवलं ना.
बापा, कांदा असलो गाडी बाजूला तरी असली डायरेक्ट घातली गाडी आतमध्ये.
हो <laughs> पावसा पाण्याचं भिजाय नको, अजिबात टेन्शन नाही. तर चाललंय ही हळूहळू हळूहळू करायचं. तर आता अजून कोबा करायला लय टाइम आहे, लय उशीर लागल, उद्याचा दिवस जायला. ती सगळं आई म्हणलं ही कच्च सगळे आतमध्ये घ्यायची, सिमेंट आणायचं, अगोदरच आणून ठेवल्या गुट्टू होतो या दोन तीन पिशव्या हाका का तिथे झाकून ठेवल्यात, दोन असतील मला वाटतं, गट्टूच झाल्या ते त्याचं, ती काय उपयोगीच नाही. पण अजून आता ही नवीन आणायची ह्याला. आणि छान झाले, मस्त वाटतंय. गवत एवढं झालं तर तुम्हाला काल तर दाखवलं मी, सगळं काढून घेतलं गवत आणि परत असं भरून घेतलं. एवढा खड्डा राहिलाय फक्त भरायचा, तर एवढा खड्डा भरून झालं की मग काय करता,
सगळे काम हे चोपायचे, ठोकायचे, पाणी मारायचे, चोपायचं, मग निबार करायचं.
पाणी मारायचं, चोपायचं, ठोकायचं, इतकं चोपावं लागतं वय.
पोकाळ राहिले की कोबा फुटून जाणार.
पोका राहिलं फुटतोय.
हम्म.
ठोकायचं, दाबायचं हे.
चला तर मी पहिल्यांदाच कोबा करताना बघती, आधी काय कुठं बघितला नाही कोबा केलेला. आणि झालं मग आपलं. ही परत भिताड कवा बांधायची आत
बांधायचं.
तिकडून कवा बांधायच्यात भिताड? सात महिने झालं मला वाटतं ह्यांनीच फाउंडेशन खालचं छान असं बांधून घेतलं आणि त्याच्यावर काय आलं नाही तर ते आता सात महिने होत आलं असेल, कारण जास्त झाला आपा <laughs> चार पाच महिने तरी झाला असेल, सात काय नाही पण तेव्हापासून राहिले. आता त्यांना सवडच नव्हती, तर आता आलं ते आता होऊन जाईल. आता आल्यात म्हणलं ते आपा सगळं काम करून घ्या, ठेवू नका अजिबात सुद्धा.
नाही नाही, आता काय नाही, दोन तीन दिवस करून घेऊ.
हा दोन तीन दिवस कोबा फिबा कडनी छान अशा इटा आणून, तसल्या ह्याच्या इटा आणायच्यात ना शिनार मासच्या का नाही?
ते हाय पाठीमागचं काम होईल बरं का तेवढे.
हा एक भिताड होईल तेवढ्यात.
मला वाटतं तसंच करा पंचवीस पाठीमागणं होईल की बिचार.
काय होईल काय? किती येते
तेव्हा तिथं हाय लावलेले
पाठीमागं?
हा आहे का नाही?
अर्ध बांधायचं, अर्ध
नाही नाही, पूर्ण करायचं.
पूर्ण
एवढं हिथून ते असं हिथपर्यंत.
लय आहे अजून घरात आहे.
घरात किती तापा किती दहा पंधरा बी नसतील,
पंधरा इटं काय झाले थोडे, एक तरी येईल का?
दहा पंधरा असतील घरात, लय नसतील. तर चाललंय असं करायचं हळूहळू.
हा
अजून लय आणावं लागतील, कवा आणायच्या? कच पण मिसळायची असते का ह्याच्यात? आता शुभ्रा कुठली कच नाचायची, रोज नाचत होती.
काय इकडं टाकायची उचलून
<laughs> इथं आ
बाहेर
इथं ढीग होता कचीच्या, हे ढीग हो का इथं आतमध्ये ह्या कोपऱ्यात टाकायची, तिला येडच ती. उठलं ना उठलं म्हणजे तीच रात्री बी गावात काढताना तीच आत बाहेरली कच आतमध्ये टाकत होती. तिला तेवढंच याड, नुसतं कच खेळायची. पण झाला आता दोन तीन दिवसांनी ती पण जाईल संपून, मग काय खेळल, मग नाही खेळायची. मातीला खेळायचं तिला नाद आहे, माती पाणी. आता गेली शाळे, शाळेत ना आणायची. तर लावलं बाबा मला काम, तुम्ही म्हणसान काय काम आहे तर ती फक्त
ही कुरपा घे आणि गवत काढते तिकडे.
ही एवढंच घे,
हा ही कच वडायची पलीकडे.
ही कच वाढायची का ही?
ही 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 इथली इथली थोडी त्या टिपाळाच्या मापाने अशी ती मुरुम टाकला का पाठीमागा, तसं टाकत आणायचं
हम्म तिथे टाकलाय गवत काढायचं एवढं.
दगडात मारायला
मला आता व्हिडिओ सोडून येऊ द्या मग काढते. का झालंय काम तुमचं?
होईल जात ती मुरुम बसणार नाही ना मग परत कुठं आणते मुरुम मग आणि त्याला
गवत काढायचं, मला व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ सोडायचा आणि मग नंतर न काढायचं गवत. नाही तर ही जाते व्हिडिओ सोडाय, मी गवत काढून घेते. तर असू द्या बाय सगळ्यांना. शुभ्राला नाही जायचं, काय टाइम झाला नाही.
बसवाय जागा आहे की परत त्याला काय नाही मला.
आता किती वाजले तर इथं? बारा सव्वा बारा वाजले तर इथं शुभ्राला नाही, मी जाते एक वाजता, तर ती गवत काढून होईल. शुभ्रा आल्यावरती म्हणाल कच कुठं गेली, सगळीच संपवून टाकली. तर असू द्या. आणि लोणचं आपलं जी छान अशी क्वालिटी लोणच्याची. इथं पाणी राहिले, पुसावं लागेल, पाय भरला माझा, ओलं झालं. तुम्हाला लोणचं पण दाखवते मी आज. भरपूर दिवस झाले लोणचं काय काय भारी वास येतोय बघा, मस्त असं छान सुगंध येते. गावरान लोणचं, लाल लाल लोणचं आणि खारं लोणचं दोन्ही पण आहे. तुम्हाला सांगितले किलो दोन किलो शिल्लक आहे म्हणून, त्यातले एक किलो घेतले एका ताईंनी. ते आता उद्या गुरुवारी उद्या कुरिअर करायचं. सांडगे द्यायचे ते एका ताईंना, अजून वेपर्स द्यायचे ते इथं. असं सगळी ऑर्डर द्यायची उद्याच्याला जी काय आहे ती. अजून एक किलो आहे, ज्यांना कोणाला घ्यायचं आहे आजची आज ऑर्डर टाका, ज्यांना पाहिजे त्यांना, म्हणजे मला उद्या पॅक करून कुरिअर करून द्यायला. कुरिअर करून दिले की झालं लोणच्याचं झालंच. मग डायरेक्ट पुढच्या महिन्यात जानेवारी फेब्रुवारी महिन्यातच. तर झाकणं लावून ठेवावं लागतात भरण्याची अशी मस्तपैकी. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बाय सगळ्यांना. जेवण वगैरे आज सगळं स्वयंपाकाचा काही व्हिडिओ काढला नाही. सकाळी मी गवत काढत होती तेव्हा आई वाटाण्याची भाजी बनवत होत्या. मग गवत काढणं गरजेचं होतं, कारण की ह्यांना परत ना ती टाकायचं होतं कच काय ना मुरून, म्हणून मग आवरून घेतलं. आणि मग भाजी काय नाही, पण पोहे वगैरे केलेला आहे रातचा व्हिडिओ थोडासा, ती येईल तुम्हाला जावा. संध्याकाळी जी काय रेसिपी होईल भाजी ती तुम्हाला दाखवूया. तर बाय सगळ्यांना.